नमस्कार, मी pandharinath kamble आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्याबद्दल माहीत नसलेल्या पाच गोष्टी. पहिली गोष्ट, लहानपणापासनं मला अभिनयाची आवड म्हणता येईल असं नाही, पण मला ना म्हणजे त्यात मी रमत होतो. मी त्यात असं मला गुंगून जायचो की अरे हे छान आहे, हे छान आहे, आणि मग ती आवड निर्माण झाली. मग त्या आवडीतनं त्याचं रूपांतर माझ्या व्यवसायात झालं. तर आठवीत असताना आम्ही अभ्यासिका, आमची विद्यार्थी उत्कर्ष मंडळाची जी अभ्यासिका आहे तिकडे अभ्यासिकेत जायचो आणि तिकडे एकदा नाटक करण्यासाठी आम्हाला विचारलं गेलं. तर तेव्हा पहिलं देवदूत नावाचं मी नाटक केलं होतं. आठवीत असताना मी पहिल्यांदा स्टेजवर परफॉर्म केलं होतं आणि रवींद्र नाट्य मंदिरमध्ये ते त्याची स्पर्धा होती आणि ते तिकडे परफॉर्म केलं होतं. आणि मग तिथून <clears throat> एखाद्या व्यसनी माणसाला चटक लागते पहिल्या त्याच्या गोष्टीची, तशी ती चटक मला रवींद्र नाट्य मंदिरमधनं लागली आणि ते काम इतकं आवडलं आणि मी या माझ्या कामाचा व्यसनी झालो. आणि नंतर म्हणजे मग तुम्हाला ते तुमची आवड असते किंवा तुमचा छंद असतो, तो तुमच्या अर्थार्जनाचं जर साधन झालं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही. तेव्हा मला असं वाटतं की तुम्ही तुमची आवड ओळखा आणि त्या जे काही तुमचे छंद असतील ते छंद तुमचं अर्थार्जनाचं साधन असू देत, त्याच्यामुळे तुम्ही त्यात रमता पण आणि तुम्हाला यातनं उत्तम पैसेसुद्धा मिळतात. दुसरी गोष्ट, सुदैवाने दुर्दैवाने मला माहीत नाही, मला तेव्हा लहानपणीच म्हणजे मी जेव्हा माझ्या अर्ली एजमध्ये काम करत होतो तेव्हा मला तसा कोण गुरु किंवा तसा कोण माझा सिनियर मला सापडला नाही की ज्याला मी फॉलो करेन किंवा काय. त्याच्यामुळे ना माझं काम एक कुणाच्या इन्फ्लुएन्सखालीचं नाही आहे. मी कुणाला फॉलो करतो आहे किंवा मी ह्याच्यासारखं ॲक्टिंग करतो किंवा त्याच्यासारखी ॲक्टिंग करतो आहे असं नाही आहे. तो आम्हीच आमचं काम आम्हीच एकमेकांना म्हणजे हात देत पडत, एकमेकांना उचलत, एकमेकांना सावरत, म्हणजे आमचा महेंद्र कदम, pandharinath kamble, विकास कदम, गणेश जाधव आणि संतोष पवार, आमचा संप वि ग म असा पाच लोकांचा ग्रुप होता आणि त्यातनं आम्ही स्पर्धा करायचो. पण जर मला आत्ता असं वाटतं जर असा एखादा मार्गदर्शक मला तेव्हा लाभला असता तर खूप माझं सोनं आणखीन झालं असतं त्या रॉ मातीचं. पण मला रिग्रेट नाही, त्याचं वाईट नाही वाटत आहे. माझे ते तेव्हाचे सहकलाकार, माझे लेखक, सगळे दिग्दर्शक, त्याच्यामध्ये केदार शिंदे, राजेश देशपांडे, निर्मिती सावंत, भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, अंकुश, ही सगळी माझी मित्रमंडळी यांनी मला खरंच माझे माझ्या अपब्रिंगिंगमध्ये, माझ्या कामाच्या अपब्रिंगिंगमध्ये आणि मला एकूण माणूस म्हणून अपब्रिंग करताना या सगळ्या मंडळींचा मला खूप फायदा होतो. तेव्हा मी नेहमी सांगतो की माझ्या आजूबाजूचे लोक, माझ्या आजूबाजूची परिस्थिती हाच माझा गुरु आहे.
तिसरी गोष्ट, मी कॉलेजमध्ये असताना फक्त माझ्या आता कॉलेजच्या मित्रमैत्रिणींना माहीत आहे मी कसा होतो, पण दोज डेजवर मतलब कारण ती चटक तर लागलेली होती आणि मला कळलं होतं की इंटर कॉलेजेट कॉम्पिटिशन्स वगैरे होतात. तर मी पहिल्याच वर्षी अकरावीत देवनवरी नावाची एक एकांकिका केली होती आणि ती यूथ फेस्टिवलसाठी केली होती. तेव्हा बक्षीस नव्हतं मिळालं, पण कामाचं माझ्या अप्रिसिएशन झालं होतं आणि तिथून आणखीन बूस्ट मिळाला, आपण बरं काम करतो. आणि त्या त्या एकांकिकेत माझं नावसुद्धा, त्या कॅरेक्टरचं नावसुद्धा पंढरी होतं. आणि तेव्हाची एक गोष्ट आठवते, जी माझी प्रेयसी असते, माझ्यावर प्रेम करणारे, तर तेच अगदी सगळं हुळहुळून टाकणारं असतं की एकांकिकेत आपल्याला कोणतरी, आपल्यावर कोणतरी प्रेम करतंय आणि ह्या सगळ्या गोष्टी. आणि मी एक त्या एकांकिकेत मी म मरतो आणि ती येऊन माझ्या छातीवर पंढरी म्हणून असं डोकं मारायची. म्हणजे सुरुवातीला लागलं होतं, पण नंतर तिला सांगत होतं लागतंय जरा हळू कर. पण ते ना ते ते वय असं असतं ना की चटकन असं कोणतरी आपल्या छातीवर डोकं ठेवून पंढरी म्हणून आपल्या नावाने हंबरडा फोडतंय, ते खूप असं सुखावणारं सगळं होतं की अरे आपल्याबद्दल कोणाला तरी वाईट वाटतंय. पण अशा सगळ्या आठवणी आहेत. म्हणजे मित्र म्हणजे तिकडे भरत असेल, अंकुश असेल, विकास असेल, केदार असेल, ही सगळी मंडळी खूप आम्ही खूप मेहनतीनं कामं केलेली आहेत. म्हणून मला वाटतं आत्मा आमचा पाया खूप भक्कम आहे, म्हणून आत्ताही सगळी लोकं अजूनही काम करतात. नाहीतर काही लोकं येऊन मध्येच काही पानं गळून पडतात, तर तशातली ही मंडळी नव्हती. सो आमचा तो एक बॉन्ड होता, तो अजूनही भेटल्याच्या नंतर खूप छान बॉन्ड आहे. आणि त्या सगळ्या मैत्रीचा आणि त्या सगळ्या कष्टांचा नक्कीच परिणाम जो परिणाम स्वरूप जो आज paddy kamble तुम्हाला दिसतोय. चौथी गोष्ट, माझ्या लग्नाच्या अगोदर या सगळ्या म्हणजे ना नाट्यक्षेत्राला आणि एकांकिका नाटक बिटक या क्षेत्राला फार परिस्थिती माझी समरूप अशी परिस्थिती नव्हती. फार काय म्हणत त्याला, नकार अशासाठी होता कारण त्यातनं अर्थार्जन काही नव्हतं आणि चार पैसे घरी घरी आणून देणे, घराला जरा हातभार लावणे या गोष्टी त्यात होत नव्हत्या. म्हणून थोडंसं रुसवा असायचा आईचा की काय भीक मागायचे धंदे आहेत, जरा चार पैसे कमवा कुठेतरी. पण मी माझा एखादा फोटो कुठल्या तरी पेपरमध्ये आला, मग अभिनयाचं बक्षीस मिळालं किंवा आमच्या ग्रुपला बक्षीस मिळालं की तेव्हा तिला बरं वाटायचं. आणि मग तेव्हा दोन दिवस बरे जायचे, मग नंतर परत यायचं तिसऱ्या दिवशी, चला आता काहीतरी कामधंदा करा. पण मग त्या गोष्टी म्हणजे हातभार लावावा म्हणून मग बऱ्याच गोष्टी लहानपणापासून केलेल्या आहेत. पेपर टाकण्यापासनं ते मग कुठे त्या प्रेसमध्ये काम करण्यापासनं ते मसाला कंपनीच्या याच्यात मॅन्युफॅक्चरिंगच्या याच्यात ते पॅकिंगचं काम करण्यापासून ते अगदी पॅम्पलेट वाटणे जाऊन प्रत्येक मो नरिमन पॉईंटच्या ऑफिसेसमध्ये तेव्हा फॅक्स नवीन आले होते, फॅक्स मशीन्स नवीन आल्या होत्या, तर ते काही ठराविक लोकांकडेच त्या मशीन असायच्या. मग त्यांच्याकडे तुमचे फॅक्स येण्यासाठी आम्ही आम्हाला ऑर्डर द्या की तुम्ही आमचा नंबर फॅक्स फॅक्ससाठी तुम्ही देऊ शकता. तर त्याचे पॅम्पलेट्स वाचणे, दिवसाचे दहा रुपये वगैरे मिळायचे तेव्हा, मग त्यातनं काही पैसे वाचवून ठेवायचे आणि एक रुपयाचा तेव्हा झुणका भाकर आला होता, तुम्हाला जर आठवत असेल तर मला माहीत नाही, मग त्या एका रुपयाचा झुणका भाकर खायचो. असे बरेच सगळे काय म्हणूयात आपण त्याला, जगण्यासाठीच्या आणि मग घरच्यांना कॉन्फिडन्स देण्यासाठीचे कामं केलेली आहेत की मी कमवू शकतो, पण मला मला नाटक करू देत, मी हे सगळं करतो पण मला नाटक करू देत. पण सुदैवाने दुर्दैवाने मला माहीत नाही, मा माझा स्ट्रगल किंवा माझी सगळी म्हणजे धावपळ आणि दगदग आणि त्रास फक्त माझ्या आईने पाहिला होता. आत्ताचा paddy kamble म्हणजे जेव्हा नावारूपाला आल्याच्यानंतर पहिलं त्याला बक्षीस मटा सन्मान जेव्हा पहिला मिळतो गंगूबाई ह्या सिरियलसाठी, किंवा नंतर मग वेगवेगळे पुरस्कार आणखीन मिळतात, तर ते बघण्यासाठी ती हवी होती, तर तिला मी खूप मिस करतो. पण ती जिथे कुठे असेल ती नक्कीच बघत असेल आणि शी मस्ट बी हॅपी. लग्नानंतर माझ्या या सगळ्या गोष्टींना आणखीन उभारी आली माझ्या या क्षेत्राला. आत्तापर्यंत काम करत होतो, रेकग्नायझेशन अजून मिळालं नव्हतं, पण आपण रमी खेळताना आपल्याला प्युअर लागते, म्हणजे एका बादशाह आणि राणी नसते आणि मग ती राणी आपण शोधण्यासाठी किंवा जोकर बघत असतो, पण ती राणी माझ्या नशिबात माझ्या लग्नाच्या निमित्ताने माझ्या आली आणि ती माझी रमी प्युअर एक सिक्वेन्स झाला. आणि मग नंतरच्या गोष्टी सर म्हणजे सगळ्या अशा व्यवस्थित धडाधड धडाधड, म्हणजे पहिलं काम मी त्याच्यानंतर म्हणजे लग्न माझं डिसेंबरात तेरा डिसेंबरला माझं लग्न झालं आणि पुढच्याच जानेवारीच्या महिन्यामध्ये मी ढगाला लागली कळ नावाचा जो रिमिक्स अल्बम जो खूप फेमस झाला होता तेव्हाच्या काळात चोवीस वर्षांपूर्वी, तो मी केला होता. मग हसा चकटफू, मग गंगूबाई नॉन मॅट्रिक, मग आणखीन तुमचा मुलगा करतो काय हे नाटक, मग आपण यांना पाहिलात का, आपण यांना हसलात का, अशा सगळ्या सिरियल्स, ई टी व्ही आणि दोनच खरं तर चॅनल्स होते तेव्हा, झी होतं म्हणजे आत अगोदरचं त्याचं अल्फा आणि ई टी व्ही, तर या चॅनलवर व्यवस्थित उत्तम काम करत होतो आणि त्याच्यानंतर सिनेमे आणि सगळ्या गोष्टी चालूच होत्या. सो घरातलं वातावरण लग्नाच्या अगोदर तेवढं सपोर्टिव्ह नव्हतं, पण लग्नानंतर खूप छान मला जरी तिने ॲक्च्युअल काय करावं ह्यासाठी जरी मला सपोर्ट नाही मिळाला तरी मला एक माणूस आपल्या सोबतीत राहिल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी होऊ शकतात, तर तो मोठा सपोर्ट माझ्या बायकोच्या निमित्ताने मला मिळाला. पाचवी गोष्ट, मला स्वच्छता खूप लागते, खूप नीटनेटकं लागतं मला. असं असं कोणी फेकून दिलेलं, असं कुठे टॉवेल असेल, शॉर्ट्स असतील किंवा काही घरात तर म्हणजे बापरे बापरे आमच्या डेंजर, म्हणजे मीही चुकून कधी विसरलो असं होत नाही, कारण बायकोची पण सवय तशीच आहे माझ्या. तर ती बोलवते, पाड्या जरा इकडे येतोस का, म्हटलं आपल्याला वाटतं काहीतरी प्रेमाने सांगणार आपण, मग आपण जवळ जातो, तर ते बघते तुझे कपडे आहेत तर तिकडे तू अस्ताव्यस्त टाकलेलेस, तर ते नीट घडी कर आणि पहिले हँगरला लाव किंवा त्याची काहीतरी व्यवस्था लाव किंवा वॉशिंग मशीनमध्ये टाक. तर त्या बाबतीत मी म्हणजे मी पहिल्यापासून पण तसाच आहे आणि तिच्यामुळे पण आम्ही जास्त मी जरा काटेकोर असतो या गोष्टींसाठी. सो हॉटेलमध्ये गेल्याच्यानंतर बाकी गेलं तेल लावत, म्हणजे मी पहिले टॉयलेट जाऊन चेक करतो की कसे आहेत, हां ओके फाईव्ह स्टारमध्ये काय विषय नसतो, पण अदरवाईज आम्ही कुठे दौऱ्या बिवऱ्यावर गेल्याच्यानंतर ते पहिले सगळं. सो म मला क्लिनलीनेस, नीटनेटकेपणा, स्वच्छता खूप आवडतो.